मुंबई छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसला लागूनच हिमालय पादचारी पूल आहे. ह्या पूल बनवताना 5 वर्ष महानगरपालिका लागली. जेव्हा की महानगरपालिकाचा मुख्य कार्यालय आणि जिथे महानगरपालिकेचे कमिशनर बसतात असं ठिकाणी काम करताना 5 वर्ष लागणं खरंच हा चिंतेची बाब आहे. आणि हे पूल तयार झाल्यावर त्याच्यावर ॲक्सिलेटर लावण्यात आलं आहे, सरकती शिडी लावण्यात आली आहे आणि त्या शिडीला चढताना 12 स्टेअरकेस चढून ह्या स्टेअरकेसचा, ह्या ॲक्सिलेटरचा वापर करता येईल. आम्हाला खरंच आश्चर्य वाटते की हा ॲक्सिलेटर हा मजेसाठी लावत नाही. ज्या लोकांना शिडी चढता येत नाही त्या लोकांसाठी हा ॲक्सिलेटर लावण्यात येते, सरकती शिडी लावण्यात येते. परंतु 12 शिडी चढणारा हा नागरिक, हा असहाय्य व्यक्ती हा पुढच्या आणखीन शिडी चढू शकतो. असा लोकांना असा ही स्थिती खरंच हे चिंतेची बाब आहे. कमिशनर साहेबांनी ह्या संदर्भात लक्षात घेतलं पाहिजे, कारण की तुम्ही तिथेच बसतात आणि तुमच्या खाली हे अधिकारी काम करतायत आणि असं असताना की 12 शिडी चढून ॲक्सिलेटरचा वापर करणं हा खरंच चुकीचा आहे. त्यापेक्षा सरकती शिडी मध्ये ते आपण रेम लावू शकतो, जेणेकरून जे शिडी चढू शकत नाही त्यांना रेमच्या मार्फत ते ॲक्सिलेटरचा वापर करू शकाल, असा आम्ही रेलयात्री परिषद म्हणून त्याला विनंती करतो. रेलयात्री परिषद, सुभाष हरिश्चंद्र गुप्ता.